नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? मोठ्या बाई तुमचं हे वागणं योग्य नाही. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही प्लीज असं वागू नका. त्यांचं विठूच्या देवळात भांडण चालू असतं. त्याच वेळेला गोपाळ तिथून जात असतो. गोपाळ पप्याच्या घरी राहायला जात असतो. तेवढ्यात मात्र मोठ्या बाईंचं आणि व्यंकू महाराजांचं बोलणं गोपाळच्या कानावरती पडतं आणि गोपाळ अचानकपणे थांबतो आणि गोपाळ त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर माझ्याशी नाही बोललात तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही माझ्याशी जे काही वागलाय तुमच्यामुळे मला माझा नवरा गमवावा लागला, हे मी कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही मुद्दामून करता काय हो? वहिनी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. मुळात अंतादादासुद्धा वरून बघत असेल, त्यालासुद्धा खूप वाईट वाटत असेल. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. अहो जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा तुम्ही जे केलं ते तुम्ही केलंतच, तुम्हाला जरी मान्य नसेल तरीसुद्धा तुम्हाला मान्य करावंच लागेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला स्वतःला सुद्धा माहिती आहे मी काहीच केलं नाही. तेवढ्यात पप्प्या गोपाळला बोलतो, बघितलंच गोपाळ, अरे तू गेल्यापासून व्यंकू महाराजांची हीच अवस्था आहे. या मोठ्या बाई येता जाता व्यंकू महाराजांना नाही नाही ते बोलत असतात, त्यांचा अपमान करत असतात, पण व्यंकू महाराज मात्र कधीच त्यांचा अपमान करत नाहीत. त्यांचं सर्व बोलणं ऐकून घेतात. कारण का माहिती आहे का गोपाळ? कारण तू त्यांना दोष लावलायस, कारण तू गोपाळ त्यांच्यावरती ठप्पा लावलायस की त्यांनीच तुझ्या अंता काकाला मारलं. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, ए पप्या त्यांनीच केलं हे सर्व, त्याच माणसामुळे माझ्या अंता काकाचा जीव गेला आणि हे कितीही कठोर असलं तरीसुद्धा हे कडू सत्य आहे आणि मी माझ्या बापाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता सगळ्या गोष्टी कळाल्यात आणि मी मात्र आता अजिबात काहीही कुणाचं ऐकून घेणार नाही. मला तर आता याविषयी काहीच बोलायचं नाही.
एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा मी सगळं सत्य नीट सर्वांना समजवणार. तेव्हा लगेच पप्या बोलतो, गोपाळ अरे स्वतःला सावर, तू काय वागतोस तेच तुझं तुला कळत नाही. गोपाळ अरे तुझ्यामुळे व्यंकू महाराजांची ही अवस्था आहे. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी खरं म्हणायला गेलं तर तुम्हीच दोषी आहात आणि तुम्ही आता त्या पारावरती कीर्तन करून सगळ्यांना मुद्दामून माझ्याबद्दल नाही नाही ते भरवत असता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो कीर्तन तर मी इथेच करणार होतो, पण तुमचीच इच्छा नव्हती. वहिनी मी तर तुम्हाला सांगितलं होतं की मी इथेच कीर्तन करतो, पण तुम्ही मात्र माझं ऐकलंच नाही, मग मी तरी काय करणार? वहिनी तुम्ही जर का ऐकून घेतच नसाल तर मलाच कळत नाही कसं वागावं ते, खरं तर तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता मला काही ऐकायचं नाही वहिनी, उगाच भांडणं होत आहेत आणि त्या भांडणांना काडी मात्रही अर्थ नाही, प्लीज प्लीज जरा समजून घ्याल का? तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला तिथे इंदू येते आणि इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज काय झालंय, देवळात का भांडताय? व्यंकू महाराज प्लीज प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मला काही हौस आहे का देवळात भांडायची? अगं पण या बाईला काही कळतच नाही, ही बाई जे काही वागते ते चुकीचं वागतीये, कसं समजावावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाई व्यंकू महाराजांना जोरात ढकलतात. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांना पकडतो आणि मोठ्या बाईंना बोलतो, बस झालं मोठ्या बाई, मान्य आहे त्यांच्या हातून चूक झालीये, पण ते तुम्हाला सांगतायत ना चूक झालीये म्हणून, काय येता जाता त्यांचा अपमान करताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, झालं शेवटी बापाचा पुळका आला. गोपाळ अरे तुझं तुझ्या काकावरती प्रेमच नव्हतं, तू दाखवूनच दिलंस, शेवटी तुला तुझ्या बापाचाच पुळका आला. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, माझं माझ्या काकावरती प्रेम होतं की नाही हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि खरं सांगू का, मला तुमचं हे वागणं पटतच नाही, तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. मोठ्या बाई प्लीज स्वतःला सावरा, कारण मला तुमचं वागणं पटतच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. शेवटी मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, बस झालं, आता तर मला बोलायचीच इच्छा नाही.
आता खरं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. मला कळून चुकलंय ते म्हणजे तुम्ही सर्वजण माझ्याशी खोटं वागलात. गोपाळ, अरे तू तर या घरातून निघून गेला होतास का? तर तुझ्या काकाला न्याय मिळायला पाहिजे म्हणूनच ना. पण तू तर विश्वासघात केलास. गोपाळ, अरे मला कळून चुकलं, काही झालं तरीसुद्धा तू सुद्धा विश्वासघातकीच निघालास. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, बोलताना जरा विचार करा, कारण तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय. मोठ्या बाई, मी विश्वासघातकी निघालोच नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतोय मोठ्या बाई, प्लीज त्यांना दोष देऊ नका, कारण त्यांना मी आधीच खूप दुःख दिलंय आणि त्याच्यात आणखीन दुःख नको. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला मध्ये पडायची गरज नाही आणि तसंही कोण लागतात तुझे व्यंकू महाराज की तू त्यांची बाजू घेतोस? आणि तसंही गोपाळ हे रोजचं आहे त्यांच्यासाठी. या या मोठ्या बाई येता जाता त्यांचा अपमान करत असतात, त्यांना नाही नाही ते बोलत असतात, पण कधीच कधीच गोपाळ व्यंकट भाऊजी मात्र अजिबात उत्तर देत नाहीत. पण आता तर मला कळून चुकलंय, तू असं का वागतोयस गोपाळ? प्लीज असं नको ना वागूस. गोपाळ, तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझ्या वागण्याचा त्रास होतोय माझ्या? अगं जरा इंदू विचार कर, मी काय चुकीचं वागलोय? मी जे काही वागलोय ते खरं खरं वागलोय. प्लीज इंदू असं नको ना करूस, तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच इंदू बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? जो माणूस आपल्या बापाला बाबा अशी हाक मारत नाही, जो माणूस आपल्या बाबाकडे ढुंकून सुद्धा बघत नाही, ज्या माणसाला आपल्या बापाबद्दल अजिबात प्रेम नाही, त्या माणसाचं मी काय ऐकून घेऊ? आणि कोण आहे कोण तो माणूस? मला तर आता त्याच्याशी बोलायची इच्छाच नाही, अजिबात इच्छा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मला आता बोलायचंच नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोरच आहे. लवकरात लवकर सर्व काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ व्यंकू महाराजांकडे बघत सुद्धा नाही आणि गोपाळ तिथून निघून जातो. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, बघितलं, तुमचा मुलगाच तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, का मोठ्या बाई जखमेवरती मीठ चोळता? नका ना असं करू, कुठे फेडाली पाप. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळच्या मनाला अजिबात पाझर फुटत नाही का? गोपाळ असं का वागतोय? एकदा तरी व्यंकू महाराजांना बाबा अशी हाक मारावी का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.